नमस्कार. वैजापूर तालुक्यातील इंजिनियर मुलगा पुण्यात सर्व्हिसला आहे. 11 लाखाचं त्याचं पॅकेज आहे. पुण्यामध्ये वाघोली येथे त्याचा 2 BHK flat आहे. वडील छत्रपती संभाजीनगरला स्थायिक आहे. सूर्यलांच्या पाठीमागं अरुणोदय कॉलनीमध्ये त्यांचा मोठा असा बंगला आहे. वडील गव्हर्मेंट सर्वंट आहे. गावी 10 एकर अशी शेती आहे, बागायती शेती आहे. शेती ती वैजापूर तालुक्यातले ते स्थायिक आहे, पण शेती ही येवला तालुक्यात त्यांची येते. आणि अशा पद्धतीनं हे स्थळ आहे. आर्थिकदृष्ट्या सक्षम आहे. मुलगा BE computer आहे. 5 फूट 6 इंच त्याची हाईट आहे. तसेच त्याचा 97चा जन्म आहे. तर असा मुलगा ज्यांना चालतो त्यांनी 9403414087 हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे. या नंबरवर फोटो बायोडाटा शेअर करावा स्वतःचा आणि मग आम्ही मुलाचा तुम्हाला फोटो बायोडाटा देऊ आणि जमवण्याचा आपण प्रयत्न करू. आणि हे करत असताना कुठल्याच प्रकारची फी नाही, पण त्यासाठी फक्त एकच अट आहे की तुम्ही जर पार्थ मराठा वधूवर सूचक केंद्र या यूट्यूब चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. जे सबस्क्राईब करतील त्यांना दररोज माझे नवनवीन व्हिडिओ बघायला भेटतील आणि अनुरूप जोडीदार देण्याचा मी प्रयत्न करेल. मग फुकटमध्ये जर तुम्हाला चांगलं स्थळ भेटत असेल तर सबस्क्राईब करायला कुठलाच खर्च नाही. फक्त क्लिक करा आणि आवडलेले व्हिडिओ मित्रमंडळीमध्ये शेअर करा. संपर्क ठेवा. आमचं ऑफिस आहे शांग्रीला कॉम्प्लेक्स, समर्थनगर, कार्तिक हॉटेल शेजारी, छत्रपती संभाजीनगरला. बाहेरगावून येणाऱ्या व्यक्तींना बसस्टँडला उतरले तिथं सिद्धार्थ गार्डनजवळच सिग्नल आहे आणि त्या सिग्नलजवळच आमचं ऑफिस आहे. असं येणाऱ्याला अगदी सोपं आहे, जवळ आहे. तर आमच्याशी संपर्क साधा, ऑफिसला येऊन भेटा. भरपूर असे इंजिनियर, डॉक्टर, अधिकारी मुलामुलींची स्थळं आहे. तर हे करण्यासाठी आमचे सकाळी 10 ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत ऑफिस चालू असतं. पूर्ण वेळ सर्व्हिस आहे. बोरशे सर आहे, पात्रिका सर आहे, मी सोनवणे, असं आम्ही तिघं चौघं मिळून हे काम चालवतो. आणि या माध्यमातून एक नॉमिनल आमची फी पण आहे.
3000 रुपये 6 महिन्याकरता, 5000 रुपये एक वर्षाकरता. ज्यांना जे योग्य वाटलं ते रजिस्ट्रेशन फी भरून नावनोंदणी करू शकता. जर तुम्हाला पैसा जास्त वाटत आहे, आर्थिक परिस्थिती भरण्यासारखी नाही आहे, तुम्ही प्रत्येक रविवारी मेळावा असतो, अगदी मोफत असतो. मोफत मेळाव्याचा आनंद घ्या, योग्य जोडीदार निवडा. तसेच यूट्यूब चॅनलवर सगळी माहिती मोफत दिली जाते. मग यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, दररोजचे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. जे योग्य वाटले त्यांच्याशी संपर्क करू, मध्यस्थी करून जमवण्याचा प्रयत्न करू. तर चला, अधिक माहितीसाठी 9403414087 या नंबरवर संपर्क करा.